नमस्कार, मी श्वेता. Annapurna Recipeमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत. मस्तपैकी थंडी सुरू झाली आहे आणि मार्केटमध्ये खूप गाजरं आली आहेत. पण नेहमीप्रमाणेच गाजरांचा हलवा खाऊन खाऊन तुम्हाला नक्कीच कंटाळा आला असेल. पण आता तुम्हाला रोज 1-1 किलो गाजरं आणावे लागतील, कारण आपण गाजरांची एक आगळी वेगळी रेसिपी बघणार आहोत. होय, नक्कीच, ही आहे गाजर बर्फी. खायला जेवढी टेस्टी तितकीच शरीरासाठी हेल्दी आहे आणि तुम्ही एकदा बनवली की तुम्हाला परत परत बनवावी अशी वाटणारी आहे. व्हिडिओ एकदम छोटा आहे पण छोट्या छोट्या टिप्स सहित आहे. या टिप्समुळे तुमची गाजर बर्फी नक्कीच परफेक्ट बनेल. चला तर मग गाजर बर्फी बनवण्यासाठी वळूयात आपल्या रेसिपीकडे. बर्फी बनवण्यासाठी इथे मी गॅसवरती कढई तापत ठेवलेली आहे. कढई आपली व्यवस्थित गरम झालेली आहे. आता आपण घेतलेलं गावरान तूप यामध्ये घालूयात. तूप आपलं लगेच वितळलेलं आहे. आपण आता यामध्ये लगेचच गाजराचा किस घालूयात आणि एक 5 ते 7 मिनिट याला असंच मंद आचेवरती छान परतून घ्यायचं आहे. 3 ते 4 मिनिट झालेले आहेत. गाजराचा आता रंगही बऱ्यापैकी बदललेला आहे. अजून एक 2 ते 3 मिनिट असेच गाजर छान परतून घेऊयात. खूपच सुंदर अशी बनते ही गाजराची बर्फी. मग मुलं जर असे गाजर खात नसतील, मुलांना जर गाजराचा हलवा खाऊन खाऊन कंटाळा आला असेल किंवा मोठे माणसंही ही बर्फी खूप आवडीने खातात, त्यामुळे तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा आणि बनवल्यानंतर कशी झाली हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. गाजर आपले छान परतून झालेले आहेत. आता आपण यामध्ये दूध घालूयात. इथे मी 1 वाटी दूध घेतलेलं आहे. दूध व्यवस्थित यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि परत एक 7 ते 8 मिनिट याला छान शिजवून घ्यायचं आहे. गाजराचं मिश्रण शिजतंय तोपर्यंत तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर पटकन सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा. यामुळे काय होईल, अशाच आगळ्या वेगळ्या आणि हेल्दी रेसिपीज तुम्हाला पाहण्याची संधी मिळू शकेल. अजून असंच 7 ते 8 मिनिट शिजवून घेऊयात. तोपर्यंत आपण याला बाइंडिंगसाठी जे खोबरं ड्रायफ्रूट घेतले होते त्याची एक छान पावडर तयार करून घेऊयात. इथे आपण बाइंडिंग तयार करण्यासाठी जे खोबरं घेतलं होतं ते या प्लेटमध्ये घालून घेऊयात.
यामध्येच आपल्याला मिल्क पावडर ॲड करायची आहे आणि आपण जे काजू बदाम घेतले होते त्याची मी एक मिक्सरमधून छान अशी पावडर तयार करून घेतलेली आहे, ती ही पावडर आपल्याला यामध्ये ॲड करायची आहे. हे पहा, ही पावडरही मी यामध्ये ॲड करते आणि याला छान व्यवस्थित असं मिक्स करून घेते. आपण इथे खवा वापरलेला नाही म्हणून आपल्याला हे मिश्रण तयार करून या बर्फीमध्ये ॲड करायचं आहे. तुमच्याकडे जर खवा अवेलेबल असेल तर तुम्ही याऐवजी बर्फीमध्ये खवाही घालू शकता, पण प्रत्येक वेळेस काय होतं, आपल्याकडे खवा नसतो, मग एवढ्यासाठीच दुकानात जाऊन आपल्याला स्पेशली खवा आणावा लागतो. म्हणून इथे घरच्या साहित्यात ही गाजर बर्फी कशी बनवायची हे मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. हे छान मिक्स झालेलं आहे. आता आपलं गाजराचं मिश्रण 2 ते 3 मिनटं शिजलं की आपण ही बाइंडिंग त्यामध्ये ॲड करूयात. आता आपलं गाजराचं मिश्रण छान असं शिजलेलं आहे. या स्टेजला आपल्याला यामध्ये साखर ॲड करायची आहे. तुम्हाला पाहिजे असेल तुम्ही इथं फूड कलरही वापरू शकता, पण मला ही बर्फी जास्तीत जास्त नॅचरल पद्धतीने बनवायची आहे, त्यामुळे मी इथे फूड कलर वगैरे वापरलेला नाही. आता परत एकदा 2 ते 3 मिनिट छान असंच परतून घेऊयात. आपलं हे मिश्रण व्यवस्थित तयार आहे. तुम्ही बघू शकता थोडंसं हे पातळच आहे. या स्टेजला आता आपल्याला लगेच आपण घेतलेली बाइंडिंगसाठी पेस्ट ही यामध्ये लगेच ॲड करून घेऊयात आणि परत एकदा याला छान मिक्स करून घेऊयात. गॅस या स्टेजला आपल्याला बारीक करायचा आहे, मोठ्या गॅसवरती मिक्स करायचं नाहीये. त्यामुळे काय होतं, ही बर्फी करपल्यासारखी वाटते आणि त्याला पाहिजे असा फ्लेवर येत नाही. आता हे मिक्स करत मी 5 ते 7 मिनिट असंच छान शिजवून घेते. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही यामध्ये अजून वेगवेगळ्या प्रकारचे ड्रायफ्रूट किंवा टेस्टसाठी विलायचीही ॲड करू शकता. पण बरेच वेळा काय होतं, आपण एखाद्या गोड पदार्थामध्ये विलायची घातली की त्याला जी ओरिजिनल टेस्ट आहे ती येत नाही. इथेही अगदी तसंच होतं, गाजराला जी ओरिजिनल टेस्ट आहे ती टेस्ट आपल्याला मिळत नाही, म्हणून मी इथे विलायची स्किप केली आहे. तुम्हाला हवी असेल तर तुम्ही नक्कीच यामध्ये विलायची पावडर घालू शकता. मिश्रण आपलं छान एकजीव होतंय. अजून फक्त 1 ते 2 मिनिटं असंच व्यवस्थित परतून घेऊयात. या मिश्रणाचा छान असा गोळा तयार झालेला आहे. आता आपण या स्टेजला गॅस ऑफ करूयात आणि हे मिश्रण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात.
इथे मी एका प्लेटला थोडंसं गावरान तूप लावून घेते आणि यावरती आपण तयार केलेलं मिश्रण ओतून घेऊयात. आणि व्यवस्थित सेट करून घेऊयात. एक 5 ते 7 मिनिटात थंड झाली की आपली मस्त अशी गाजर बर्फी तयार होते. हे पहा, मिश्रण मी व्यवस्थित प्लेटमध्ये सेट करून घेतलेलं आहे. आता आपण यावरती थोडेसे काजूचे काप लावून याला 5 ते 10 मिनिट असंच रूम टेम्परेचरवरती सेट करून घेऊयात आणि याच्या आपल्याला जशा हव्या आहेत तशा वड्या पाडून घेऊयात. तयार आहे आपली हेल्दी आणि टेस्टी गाजर बर्फी. दिसायला जेवढी सुंदर तेवढीच खायलाही अप्रतिम लागते. नक्की बनवून पहा आणि बनवल्यानंतर कशी झाली हे मला नक्की सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून खूप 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 धन्यवाद. चला तर मग भेटूयात अशाच एका पुढच्या हेल्दी, टेस्टी आणि इन्स्टंट रेसिपीसोबत. धन्यवाद.